रोज नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
धावत्या लोकलमध्ये सशस्त्र हल्ल्यात प्रवाशाचा मृत्यू. कल्याण रेल्वे पोलिसांनी दोघांना केली अटक. कल्याण धावत्या लोकलमध्ये दत्ता भोईर प्रवाशांच्या दोन गटात झालेली हाणामारी आणि त्यातून झालेल्या सशस्त्र हल्ल्यात दत्ता भोईर वय पंचावन्न यांचा मृत्यू झाला. याप्रकरणी कल्याण ग्रामीण पोलिसांनी चार हल्लेखोरांपैकी अमोल परदेशी आणि तनुज जुमवाल यांना अटक केली. दोघांचा शोध सुरू आहे. शहापूर तालुक्यातील चांदिवली परिसरात राहणारे दत्ता भोईर आणि प्रदीप शिरोसे हे त्यांच्या दोन मित्रांसोबत उल्हासनगरला हळदी कार्यक्रमात आले होते. कार्यक्रम आटोपून चौघांनी घरी परतण्यासाठी शहाड रेल्वे स्थानकातून कसारा लोकल पकडली. दत्ता भोईर आणि प्रदीप शिरोसे यांच्यासह अन्य दोन तरुण हास्यविनोद करत आपसात चर्चा करत होते. मात्र समोरील प्रवाशांनी गैरसमज करून घेतला. दत्ता भोईर आणि त्यांचे मित्र चिडवत असल्याचा समज करून त्यांच्यात वाद सुरू झाला. एका प्रवासी गटाने दुसऱ्या प्रवासी गटावर धारदार शस्त्राने हल्ला केला. त्यात दत्ता भोईर आणि प्रदीप शिरोसे गंभीर जखमी झाले. भोईर यांचा गुरुवारी उपचारादरम्यान मृत्यू झाला.
तुला शांतपणे बोलतोय.
साइड हो जाओ अंकल, एक मिनट साइड हो जाओ अंकल, एक मिनट. अच्छा अच्छा, एक मारा नहीं, मारा नहीं, मारा नहीं. मेरे को उसको फोटो निकालने दे. ये देखो पूरा ये मेरे को फोटो निकालने दे. मेरे को क्यों मारा, मेरे को क्यों मारा? हाथ छोड़, मैं कुछ नहीं कर रहा, वीडियो निकाल रहा हूँ.
मैं नहीं मारा, मेरे पास छप्पर नहीं था. हाथ छोड़, हाथ छोड़. अरे हाथ छोड़ ना. ए ए रुक रे लौड़े. ए हाँ हाँ करने का देखो. वन मैन शो करेगा मेरे साथ? मेरे को क्यों मारा तूने? मैं तब से को बचा रहा था. कौन से स्टेशन? अगले स्टेशन भी जा रहे हैं, लास्ट जा रहे हैं.
आई जाऊली जा.
सॉरी बोलो भाई. भाई एक पट्टा मारूंगा मैं, एक पट्टा इधर ही मारूंगा, एक मारूंगा, एक मारूंगा, स्लो मारूंगा, स्लो मारूंगा, एक स्लो मारूंगा, एक एक स्लो मारूंगा. तेरी माँ, तेरी माँ की चूत, एवढे मैं तेरी माँ उड़े.